नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता अद्रकीचा प्लॉट. या अद्रकीच्या प्लॉटला साधारणतः 50 दिवस लागवड करून झालेले आहेत आणि ह्या 50 दिवसाचा आपण पूर्णपणे शेड्यूल जर सांगायचा ठरला तर अद्रक लागवडीपासून जर 15 दिवसानंतर याला आम्ही ह्युमिकची आणि जर्मिनेटरची ड्रिचिंग केली होती. तर जर्मिनेटरची ड्रिचिंग केल्याच्या नंतर उगवण शक्ती ही 100% पूर्णपणे झाल्याच्या नंतर आपण पाहू शकतात याला आपण ह्युमिक, किसान क्रांतीचं ह्युमिक आणि किसान क्रांतीचा मायक्रोरायझा दिला होता. तर या मायक्रोरायझा दिल्याने आपण पाहू शकतात मुळ्यांची साईज किती लांब झालेली आहे आणि जारवा किती वाढलेला आहे. मायक्रोरायझा दिल्याने यांना अन्न अपटेक करण्याची क्षमता वाढली आणि प्लॉटला गिरणारी पण चांगली झाली. या प्लॉटला साधारणतः 50 दिवस झाले असून 20 दिवसाच्या आत याला मायक्रोरायझा आणि ह्युमिक दिलं होतं आणि 40 दिवस झाल्याच्या नंतर किसान क्रांतीचा ऍक्टिव्ह हा ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास दिलेलं होतं. बस, या प्लॉटला दुसरं अजून काही दिलेलं नाहीये. आता इथून पुढे याचा शेड्यूल पूर्णपणे चालू होईल.
आपलं मार्केट.
आपण तयार करायचं.